Samarth Ramdas Swami Maharaj कृत मनाचे श्लोक व त्याचा अर्थ. श्लोक क्रमांक एकशे एकतीस. भजाया जनी पाहता राम एकू, करी बाण एकू, मुखी शब्द एकू, क्रिया पाहता उधरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. प्रभू राम हा एक बाणी व एक वचनी आहे. भक्ती करण्यास त्याच्यासारखा देव नाही. त्याचे चरित्र अवलोकन केल्यास सर्वांचा उद्धार होतो. अशा त्या जानकी नायक रामाचा विचार बाळगावा. श्लोक क्रमांक एकशे बत्तीस. विचारुनी बोले विवंचुनी चाले, तयाचेनी संतप्त तेही निवाले, बरे शोधल्याविन बोलू नको हो, जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो. जो मनुष्य नेहमी विचारपूर्वक बोलतो आणि विचारपूर्वक वागतो, त्या मनुष्याच्या सहवासाने त्रितापाने त्रस्त झालेले लोकही संतुष्ट होतात. म्हणून सर्व तऱ्हेने विचार करून शोध घेतल्याशिवाय बोलू नये आणि आपले वागणे नेहमी शुद्ध व शिस्तीचे असावे. श्लोक क्रमांक एकशे तेहतीस. हरिभक्त विरक्त विज्ञान रासी, जेने मानसी स्थापिले निश्चयासी, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडी, तया भाषणे नष्ट संदेह मोळी. जो भगवंताची उत्कट भक्ती करतो, तो वैर जो वैराग्याचे संपन्न आहे, ज्ञानी आहे आणि ज्याला परम पारमार्थिक अनुभव लाभ लाभला आहे, अशा सत्पुरुषाच्या दर्शनामुळे व त्याचा स्पर्श झाल्यामुळे मोठे पुण्य प्राप्त होते. त्या संत पुरुषाच्या वचनामुळे मनातील संशय नष्ट होतात. श्लोक क्रमांक एकशे चौतीस. नसे सर्व आंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी, नसे लोभ ना शोभ त्या दैन्यवाना, यही लक्षणी जाणीजे योगी राणा. ज्याच्या अंगी गर्व नसतो, जो नित्य वैराग्य संपन्न असतो, जो क्षमाशील असतो, ज्याचे मन शांत असते, असा दयाळू योगी जो असतो त्याला कधी लोभ होत नाही, तसेच क्षोभही होत नाही. तो कधीही दीनवाना नसतो. या लक्षणांनी योगीराज ओळखतात. श्लोक क्रमांक एकशे पस पस्तीस. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची, बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. हे मना, संतांची संगत धर, अशा संगतीमुळे दुष्ट मनुष्याची वृत्तीसुद्धा पालटते. सत्संगतीमुळे सद्भाव, सद्बुद्धी व सन्मार्ग लाभतो. मग महाभयंकर व महाक्रूर अशा मृत्यूचे भय उरत नाही. श्रीराम समर्थ.